नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, काल एक मी व्हिडिओ टाकला होता बघा, दोन दिवस झालं. त्या व्हिडिओमध्ये होतं की समजा मी जर मेले तर टेन्शन घेऊ नका, वरी या, आपण पिपळा झाडावर बसू, भ्या दाखवू. असला व्हिडिओ मी काढतानाच म्हणलं होतं बरं का ह्यांना की माझ्या आईनं जर ही व्हिडिओ बघितला की काय खरं नाही माझं. तर रात्री फोन आलाच बाबा, रडत रडतच अजून. तुला सांगते एकदाच म्हणली, राग आला तर येऊ दे, पण तसलं मरायचं आणि बिरायचं आणि ही व्हिडिओ काढायचं नाही, अजिबात तसले व्हिडिओ काढायचं नाही म्हणली. तुला एवढं मोठं दुसरं काय बी पडलं व्हिडिओ काढायला.
खरं आहे की बरोबर आहे की मग त्यांचं.
मंडळी मी काय म्हणते, ही आई असती, तिला नाव सुद्धा काढलेलं जमत नाही लेकराचं.
अहो स्वप्नात सुद्धा जमत नाही मंडळी तसं.
मग मी म्हणते ती वैष्णवी हागवण्याच्या आईची परिस्थिती काय असेल. फक्त आज ती वैष्णवीचाच विषय नाही मंडळी, आज जगात कुठे बी बघतो आपण असं होतंय.
नाही नाही, सगळीकडे आहे असं.
मग जेव्हा हे असं होतंय, पुरी असं रागवायचा ग काहीतरी करतात, तेव्हा त्यांच्या आईला काय वाटत असेल.
जरा बी पोरी आई बापाचा विचार बी करीत नाही तो.
आता मग खरं असेल त्रास त्यांनी, सगळं खरंय, पण हे सगळं बाजूला ठेवून थोडा आई बापाचा विचार करावा लागतोय मंडळी. नाहीतरी आजकाल जग एवढं पुढे गेलंय, फक्त तिथंच तेवढाच पर्याय नाही.
अनेक पर्याय आहेत माणसाला जगण्यासाठी.
आता मरणं एवढा पर्याय नाही ना त्या गोष्टीला. आजकाल किती सुविधा आहेत बायाच्या बाजून, बरंच काय आहे. मग हे असलं म्हणजे हे असं करायचं ही काय शेवटचा पर्याय नाही.
सरकारच आहे आता बायाच्या बाजूनं.
मुली असतील अगर मुलं असतील, तर फक्त मुलींचंच नाही मुलांचे पण असे प्रकार लय बघायला मिळतात मंडळी. अहो आमच्या इकडे असे कित्येक तरी झालेत, एकुलता एक मुलगा असताना फाशी घेऊन मेलेला आहे.
नाही, अवघड आहे.
काय अवस्था असेल आई बापाची. तरी पण सांगायचं एवढंच होतं, आई बापाचा विचार करीत जावा, मागच्या माणसाचा विचार करीत जावा. माणूस फक्त स्वतःचा विचार करायला लागले आणि म्हणून एवढं सगळं गाळायला लागले. जरा बी दुसऱ्याचा विचार करायला शिकत जावा. मंडळी एक कमेंट आली होती की होम टूर दाखवा, तुमचं घर दाखवा. एक जण ताई म्हणतात तुमचं घर कसं असेल, किचन कसं असेल, ते आम्हाला बघायला आवडल. म्हणजे एवढ्या आपुलकीनं आपलेपणानं कमेंट करते ती मंडळी, छान वाटते.
पण घर बी आमचं छान आहे मंडळी, असं काय नाही, घर सुंदर बांधलेलं आहे.
<laughs> छान आहे घर मंडळी, थोड्या जागेत आहे.
हम्म.
किती जागा आहे ना,
दुकानावर बांधलंय, पंधरा बाय वीस ची जागा आहे, त्याच्यावर डबल मधली बांधले मात्र वरी.
छोटं दुकान विकत घेतलेलं होतं, त्या दुकानावर दोन मजली घर बांधले मंडळी. खर्च बी त्याला भरपूर केलेला आहे त्या टायमाला.
हम्म.
यांचं दुकान बी चांगलं चालत होतं, म्हणजे मस्त आहे घर, कमी जागेत आहे पण चांगलं आहे घर.
हम्म.
तुम्हाला एका दिवशी व्हिडिओ करून नक्की दाखवील. त्या दिवशी लोणच्याचा व्हिडिओ बी टाकला होता बघा, त्याला बी कमेंट आल्या होत्या की तुमचं घर लय चांगलं आहे, सगळा दाखवा व्हिडिओ.
हम्म.
दाखवील एका दिवशी नक्की व्हिडिओ दाखवील. अं, बघा एक जण दादा अजून अशी कमेंट करते, राम राम का जय भीम.
<laughs>
<laughs> आता मंडळी बघायला जरी गेलं तरी राम बी आपला, कृष्ण बी आपला, छत्रपती शिवाजी महाराज बी आपले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी आपले.
हम्म. हा.
त्यामुळं मंडळी ही काय फरक पडत नाही, ही फक्त जाती ही ती सगळं माणसानं बनवलेलं आहे.
माणसानं निर्माण केलेलं आहे. हम्म.
देवानं काय असा शिक्का मारून पाठवलेला नाही मंडळी. तसं सांगायचं म्हणलं तर आम्ही मराठीचे, शहाण्णव कोळी मराठामध्ये होता की तसला गाणा काहीतरी, ते आम्हाला कुणबी प्रमाणपत्र बी नाही ना, आरक्षण बी नाही, काहीच नाही आम्हाला.
हम्म. <laughs> काहीच नाही.
त्याच्यामुळं मंडळी आता हे राम राम का जय भीमचा काय विषय नाही, तुम्ही काय बी म्हणलं तरी आम्हाला जमतंय. म्हणते ती की त्या गाण्यात, ना हिंदू ना सिख ईसाई ना हम मुसलमान है, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान है.
हम केवल इंसान है.
त्याच्यामुळं मंडळी, या देवानं काय जातीपाती निर्माण केलेल्या नाहीत, माणसानं केल्या. देवानं ही माणुसकी आपल्या जी भरलेली आहे ना ती टिकवायचं काम आपण करायचं. असं मंडळी, व्हिडिओ लय मोठा व्हायला लागलाय. आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले तर इतरांना बी पाठवीत जावा. सबस्क्राईब अजून केलेलं नसलं तर सबस्क्राईब करा, लाईक करीत जावा, कमेंट बी करीत जावा. बाय.